हॅलो, गुड मॉर्निंग सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे सात वाजलेले आहेत. आजचा वार आहे बुधवार, तारीख आहे सत्तावीस ऑगस्ट आणि आज सर्वात मोठा आणि शुभ दिवस आहे, म्हणजे आज आहे गणेश चतुर्थी. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी गणेश चतुर्थी. तर इकडं माझं काय चाललेलं आहे तर अगोदर मी ठेवलं इथं पतिदेवांसाठी गरम पाणी, कारण त्यांची तब्येत दोन तीन दिवस झाले बिघडलेली आहे, म्हणजे ताप, सर्दी, खोकला, म्हणजे खूप सारे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. तर त्यांची सेवाही करायची आहे आणि आता गणेश चतुर्थीची तयारी मला करायची आहे आणि मॉर्निंगचा अगोदर स्वयंपाक करायचा आहे. तर इकडं लावत आहे मी कुकरला अगोदर डाळ, जोपर्यंत की चहा पण बनत आहे आणि इकडं पाणी पण मी गरम करायला ठेवलं आणि मी पण मॉर्निंगला गरम पाणीच घेत आहे आजकाल, कारण मला पण जे चहा घेतो ना आपण दुधाचा, त्यामुळे ना खूप सारे प्रॉब्लेम होत आहेत, म्हणजे डोकं दुखणं, पित्ताचा प्रॉब्लेम, ॲसिडिटी हे सगळंच होत आहे. त्यामुळे सकाळी सकाळी मी आवळा ज्यूस टाकून पाणी पित असते, पण आवळा ज्यूस यावेळेस संपलेला आहे, त्यामुळे मी गरम पाणी घेतलं. नंतर मी लिंबूचे पानं टाकून डिकॉक्शन चहा बनवून घेतला, कारण बिना चहाचं जमणार नाही, आपला दिवसच जाणार नाही. आणि नंतर मी दुधाचा पण चहा बनवते, केव्हा तर नऊ साडेनऊ दहा वाजता बनवत असते, पण सकाळी सकाळी घेत नाही. तर असो आता स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. वेदिका आहे मदतीला, त्यामुळे तितकं टेन्शन नाही, कारण सगळ्यांचं वेगवेगळं करायचं असतं. म्हणजे दिनेश आणि जे कामाला मुलगा आहे, परत बाबा आहेत, सगळ्यांसाठी आता अगोदर मी स्वयंपाक बनवत आहे. मग त्यानंतर नैवेद्य थाळी बनणार. नैवेद्य थाळीमध्ये सगळं बाप्पांच्या आवडीचं बनणार आहे. उंदरावळाची खीर, मोदक, पुरी भाजी, चपाती, वरण भात सगळंच बनवणार आहे. आणि कशा पद्धतीने बनवेन पूर्णपणे शेअर करणार आहे. परत आता गौरी म्हणजे गौरी पण येत आहे, त्याची पण तयारी मला करायची आहे. आज गणेश चतुर्थी म्हणजे आजचा दिवस तरी खूपच बिझी जाणार आहे, थोडासाही वेळ मला बाकीच्या तयारीला भेटणार नाही आहे, कारण आता वेगवेगळ्या सगळ्यांसाठी मला बनवायचं आहे. परत बाप्पांसाठी नैवेद्य थाळी मला बनवायची आहे. तर इकडे अगोदर मी बनवत आहे उपमा. तर रवा मी भाजून ठेवलेला आहे आणि इकडे लसूण वाटून घेतलं, म्हणजे कांदा वगैरे टाकलेला नाही आहे, कारण यांची तब्येत ठीक नाही आहे, त्यांच्यासाठी हा उपमा बनत आहे. फक्त लसूण टाकून मी तडका दिलेला आहे, थोडीशी हळदी पावडर आणि लाल मिरची पावडर टाकलेली, हिरवी मिरची पण मी टाकलेली नाही आहे. पाणी टाकलेले, पाण्याला एक उकळीचा वेट करूया, तोपर्यंत मी बघत आहे की डाळ शिजली का नाही. तर इकडं डाळ शिजलेली आहे, पण मला वाटतं थोडीशी कच्ची राहिलेली आहे, तर आणखीन एक सीटी देण्यासाठी मी कुकर परत ठेवलेला आहे. कारण काय होतं ना, दोनच इकडे गॅसच्या चुली आहेत आणि खूप सारं बनवायचं आहे. मॉर्निंगला असा गोंधळ असतो ना की ते पण करायचं आहे, हे पण करायचं आहे, सगळ्यांचं आवरून द्यायचं आहे, परत आपली पूजा पुनस्कार ते पण असणार आहे, सगळं मॉर्निंगलाच असतं, त्यामुळे थोडासा गोंधळ होतोच या वेळेमध्ये. तर असो पूर्ण घरची क्लिनिंग मॉर्निंगला लवकर उठून मी केलेली आहे, कारण सणावारा दिवशी ना सकाळीच पूर्ण घरची क्लिनिंग होऊन जाते, मी नंतर करण्यासाठी काहीच ठेवत नाही आहे, कारण ठीक पण वाटत नाही आहे. तर इकडं डाळ मी परत कुकरला लावलेली आहे आणि इकडं उपमा बनवण्यासाठी मी रवा घेतलेला आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये थोडासा रवा टाकला आणि छान मी मिक्स करून झाकून ठेवलेले कमी गॅसवरती. इकडं उपमा बनत आहे तोपर्यंत डब्यातलं मीठ संपलेलं होतं, तर मीठ काढून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ खाली सांडलं. जेव्हाही मी काही काडाकाडी करते थोडंफार माझ्या हातानं सांडतं सांडतं, ते काही नवीन गोष्ट नाही, दररोजच घडत असतं. वेदिका पण तेच हस हसत आहे, म्हणत आहे की मीठ सांडू नये आणि खरीच गोष्ट आहे, मीठ कधीही सांडू नये. असं म्हणलं जातं की देव ते मीठ पापणीने येचायला होतं. तर वेदिका तेच म्हणत होती की ताई मीठ पापणीनं कसं येचत असतील बरं. तर आता काय माहिती, म्हणता तरी मन तर आहे की मीठ कधीच सांडू नये, मीठ सांडलं तर देव पापणीने येचायला होतं. आणि माझ्या हाताहून ना सांडतच असतं काहीतरी काही, कारण घाई गडबड खूप असते ना आपली, त्यामध्ये ना एक करायचं जातो आणि दुसरंच होऊन जातं, सांडायला उंडा होतच राहतो. तर असो लाईट नाही आहे या वेळेमध्ये, म्हणजे लाईट कधी गेली तर पहाटे चार वाजता लाईट गेलेली आहे. एकतर कामाचा गोंधळ, त्यामध्ये पाऊस जोरदार, सगळ्या नद्या नाल्या भरून आहेत आणि त्यामध्ये लाईट पण नाही आहे. तिकडे बाबा आंघोळीला आले, बाकीच्यांची सगळ्यांची आंघोळ झालेली आहे, बाबा राहिलेले आहेत. तर इकडे बाबांसाठी मी पाणी ठेवलेले आहे कळशीमध्ये आणि इकडे डाळ पण शिजलेली आहे. तर जोपर्यंत की पाणी वगैरे गरम होत आहे तोपर्यंत मी तिकडे भात पण लावलेला आहे आणि इकडे वरणाची पूर्ण तयारी करून घेते. म्हणजे एक वेळचं सगळ्यांचं खाणंपिणं झालं की त्यानंतर मग आपण फ्री दुसरी कामं करायला. तर इकडे यांच्यासाठी उपमा बनला, नेऊन पण दिला. म्हणत होती की इतक्या लवकर काही खायचं नाही, म्हणजे काहीच खात नाही, चकनग म्हणत आहेत. दोन तीन दिवस झालं असा उपवास त्यांचा होत आहे ना, अजिबात काही खात नाहीत, फक्त औषध गोळ्या आणि डॉक्टर घरीच बोलवलेलं होतं, मी इंजेक्शन वगैरे दिलेले, तर थोडासा आराम आहे, तरी पण काही खायचं मन नाही त्यांचं. विचार केला की आज दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जावे, कारण दोन तीन दिवस झालं अशी तब्येत झालेली ना की मला पण टेन्शन आलेलं. ही सगळी कामं तर आहेत, त्यामध्ये टेन्शन पण खूप आहे. म्हणजे कोणीतरी घरात बिमार आहे ना, खरंच आपला मूड ऑफ असतो. तरी पण मी सगळं टेन्शन साईडला ठेवलं, कारण आता ही सणवार आहेत आणि ते करणं गरजेचं आहे. आपण जर टेन्शनमध्ये राहिलो तर कुठलीच कामं होणार नाही आहेत. तर इकडे मी आता देत आहे वरणाला तडका. आता बघूया यांचा मूड कधी खायचा होईल. उपमा मी बनवून ठेवलेला आहे आणि इकडं वरणाला पण मी तडका दिलेला आहे. म्हणजे मॉर्निंगचं सगळ्यांचं एक वेळचं खाण्यापिण्याची जी आहे ना व्यवस्था ती झालेली आहे. पाणी पण इकडं अर्धवट गरम झालं, कारण मला वरणाला तडका द्यायचा होता. दिनेश पण येणार होता टिफिन नेण्यासाठी, तर मला अगोदर हे बनवायचं, कारण जे ज्यांना जायचं आहे त्यांचं मी अगोदर आवरते. बाबांचं थोडंसं एक पाच दहा मिनिट उशीर झालं तरी पण चालतं, कारण आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडेआठ वाजलेले आहेत. आणि आज दूध यायला पण थोडासा लेट झालेला आहे, कारण सगळ्या नद्या नाल्या भरून आलेल्या आहेत, एस टी यायचं जायचं बंद झालेलं आहे गावाकडे आणि दूध येतं गावाकडून. तर वाटत होतं की आज दूध येणारच नाही, एक पॉकेट वगैरे आणूया तोपर्यंत, पण दिनेश तोपर्यंत दूध घेऊन आलेला आहे. म्हणत आहे की कोणीतरी आलेलं आहे, म्हणजे आता काहीतरी कामं असते तर त्या पाण्यातनंही येतातच, कारण कामं इतकी इम्पॉर्टंट होऊन गेलेले आहेत, तर ते दूध पण घेऊन आलेले आहेत. तर हे ठीक झालं की आज सणावारा दिवशी दूध आलं ना, छान वाटतं, भरून वाटतं. पॉकेटाचं दूध ना सवय पण नाही आहे, आणलं तरी खूप सुनसुन वाटतं, त्याचा चहा पण मला घ्यावासा वाटत नाही.
तर इकडे दूध मी गरम करायला ठेवलेले आहे. दिनेश पूर्ण चिम्म भिजून आलेला आहे. दररोज भिजतात ते पावसामध्ये, त्यामुळे दिनेशची तब्येत ही काही दिवसापूर्वी बिघडलेली होती. खूप दिवस म्हणजे त्याला पण एक दोन चार दिवस खूप त्रास झाला. दोन तीन वेळा दवाखान्यात गेलं, म्हणजे डॉक्टरांकडे गेले, इंजेक्शन गोळ्या, तेव्हा कुठं थोडासा आराम झाले. तरी पण ना भिजायचं सोडत नाही. मी म्हणते टोपी घाल, छत्री घे, पण नाही ऐकत नाही. ते सगळं घ्यायला नको वाटतं मुलांना. आणि यांच्या पप्पांचंही तसंच आहे, दररोज पावसात भिजून भिजूनच त्यांची पण तब्येत खूप बिघडलेली आहे. तर इकडे दूध गरम होत आहे तोपर्यंत वेदिका कणिक मळून ठेवलेले आहे. म्हणजे आता चपाती बनणार, उंदरवाची खीर बनणार, मोदक बनणार, त्या हिशोबानं कणिक मळून ठेवलेले. म्हणजे कणिक एक अर्धा तास भिजत राहील तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. एक दोन वेळा यांना उठवलं, म्हणजे उठतच नाहीत, काही खायचं मनच नाही असं म्हणत आहेत. आंघोळ वगैरे करून बसलेले आहेत आणि गॅरेजला जाण्यासाठी पण रेडी आहेत. म्हणजे तब्येत तर ठीक नाही, थांबावंसं वाटत नाही, चक्कर येते, इतके प्रॉब्लेम झालेले, तरी पण गॅरेजला जायचं आहे, कामं करायची आहेत, पण अन्न खायचं नाही असं यांचं. तर म्हटलं थोड्या वेळानं जाचाल, कारण पाऊस पण सुरू आहे आता आणि हवा पण खूपच गार आहे, त्यामुळे तब्येत आणखीन बिघडणार आहे. म्हणून म्हटलं तुम्ही थोडंसं नाश्ता करा, टॅबलेट घ्या आणि थोडंसं रेस्ट घ्या, मग थोड्या वेळानं तुम्ही जाचाल. खूप समजूत काढावी लागते, लहान लेकरासारखे ऐकत नाही आहेत. इकडं अगोदर देवाचे दर्शन घेतले, गंध लावून घेतलं आणि उपमा खायला घेतलेला आहे. आणि गरमच पाणी देत आहे यांना मी आजकाल पिण्यासाठी, कारण खूप थंडगार वातावरण झालेलं आहे. गार पाणी पिऊन आणखीन तब्येत बिघडू शकते. तरी पण सवय नाही ना, तर गरम पाणी नगं म्हणत आहेत. तरी पण एक दोन तीन दिवस जो जोपर्यंत की औषध गोळ्या संपत नाहीत तोपर्यंत गरम पाणी त्यांना मी देत आहे. तर इकडं उपमा खायला घेतलेलं आहे. मी काही खायला घेतलेलं नाही, कारण मला आता देवपूजाही करायची आहे आणि गणेश स्थापना पण करायची आहे, पण थोडासा लेट होणारच आहे मला आज, कारण आता टायमिंग सांगितलं तर नऊ साडेनऊ वाजलेले आहेत, खूप लेट झालेला आहे. आणि आत्ता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. अगोदर मी विचार केला की अगोदर स्वयंपाक करायचा, कारण पूजा थोडंसं स्वयंपाक थोडंसं खूप डिस्टर्ब होतं मला, काम एकही व्यवस्थित होईना माझं. त्यामुळे म्हटलं अगोदर जे आहे ना स्वयंपाक करूया आपण, मग नंतर देवपूजा आणि गणेश स्थापना ही सगळी तयारी मला करायची आहे. तर आज मोदक मी कशा पद्धतीनं करत आहे, प्रत्येक वेळी मी गूळ किंवा पुरण घालून मोदक बनवत असते, पण एका ताईंची कमेंट आली, ते ताई सांगत होत्या म्हणजे खूप छान रेसिपी त्यांनी मला सांगितलेली आहे आणि तशाच पद्धतीने मी आज मोदक बनवत आहे. थोडंसं तूप टाकून मी तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं होतं की ओलं खोबरं पण घेऊ शकता, पण ओलं खोबरं माझ्याकडे नाही आहे, म्हणून मी इकडं सुकंच खोबरं घेतलेलं आहे. तरी पण मोदक खूप छान आणि चविष्ट झालेले होते. तर हे सगळं मी करतच होते, तितक्यात लाईट आलेली आहे. तर अगोदर मी बोरवेल चालू केलं, कारण पहाटे लाईट गेलेली आहे आणि वातावरण इतकं बिघडलेलं आहे की नंतर लाईट येते न येते, म्हणून मी अगोदर पाणी भरून घेतलं देवासाठी, परत स्वयंपाकासाठी पाणी भरून घेतलेलं आहे. आणि इकडं जे मोदक करायची स्टफिंग आहे ते मी सगळं भाजून घेतलेले, फक्त वाटण्याचं काम राहिलेलं आहे. आणि बाहेर मला चिमण्याचा आवाज खूप येत होता आज, म्हणजे आज दिनेशनं तांदूळ टाकलेले नाहीत, कारण खूप लवकर तो गॅरेजला गेलेला आहे. ज्या दिवशी तांदूळ टाकत नाही त्या दिवशी चिमण्या मात्र चिव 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 सुरू असते त्यांची. तर अगोदर मी तांदूळ टाकून आलेले आणि खिडकी पण उघडलेली आहे, म्हणजे छान फ्रेश हवा येते या वेळेमध्ये, पण एकदम एक दोन थेंब पण येत आहेत, खूप गार हवा येत आहे. तर असं खिडकी मी उघडलेली आहे थोड्या वेळासाठी. आणि आता परत आलेली आहे मी माझ्या जागेत, म्हणजे कुठं किचनमध्ये. आणि हे जे खोबरं आणि शेंगदाणे तीळ हे भाजून जे घेतलेलं होतं मी तुपामध्ये, ते मी अगोदर मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तोपर्यंत वेदिकाला म्हणलं की गूळ जे आहे ना मला थोडंसं जे आहे ना खिसून दे. तर सुरीने इकडे वेदिकानं गूळ खिसून दिलेला आहे. तर गूळ टाकून मी ते मिक्सरला फिरवलं, एकदम छान स्टफिंग म्हणून तयार झालेले आहे. आणि कणिक पण आणखीन एक वेळा मी थोडंसं मऊ करून घेतलेलं आहे. आणि इकडे एक मोठ्या आकाराची चपाती मी लाटून घेतलेली आहे. जितकं पातळ पाहिजे तितकं पातळ आपल्याला लाटायचं आहे. म्हणजे याचे बनणार आता मोदक. तर एक ग्लास घेतलेला आहे, म्हणजे जेही आपल्याकडे भांडे आहे छोट्या साईजचं त्यांना आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. म्हणजे एक एक आपण लाट्या लाटलो तर भरपूर वेळ जाणार आहे आणि आज कामाची घाईगडबड खूप आहे, मला लेट पण झालेलं आहे, कारण सगळ्यांचं वेगवेगळं करण्यामध्येच मला लेट झालेला आहे. तर असो मी अशा पद्धतीने एक मोठ्या साईजची चपाती लाटून घेतलेली आहे आणि एका गिलासाच्या ह्याच्यानं मी छान असे छोटे छोटे याचे जे आहेत ना चिपट्या काढून घेतले, म्हणजे कट करून घेतलेले आहेत. आणि आता बनवूया मोदक. तर एक एक लाटी मी घेतलेली आहे, त्यामध्ये थोडीशी स्टफिंग भरली आणि छान अशा पद्धतीने मी मोदक बनवून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही खूपच छान सेप आलेला आहे. जसं आपलं मोदकाचा साचा असतो ना त्याच्यामध्ये पण आपण अशा पद्धतीने मोदक बनवू शकतो, पण आम्ही मायले की बिना साच्याचेच मोदक बनवत आहोत. बघू शकता तुम्ही एकदम साच्यामध्ये जसं बनवतो ना त्यापेक्षाही सुंदर हे मोदक बनत आहेत. फक्त बनवण्याची पद्धत अशी आहे की लाटी घ्यायची आणि त्यामध्ये थोडीशी स्टफिंग भरायची आणि साईडनं जे आहे ना आपल्याला हे जी लाटी आहे अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे. खूपच छान मोदक म्हणून तयार होत आहे. तर अगोदर मी थोडेसे मोदक बनवले, नंतर वेदिका म्हणत आहे की बाकीचे मोदक मी बनवते, कारण तिला जमत होतं. अगोदर म्हणत होते खूप अवघड आहे, पण काही अवघड नाही, जसं आपण बनवायला सुरुवात केली तसं एकदम सोप्या पद्धतीने हे बनत आहेत. तर इकडं मी एका मोठ्या कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. जोपर्यंत या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत मी आणखीन एक चपाती लाटली आणि अशाच पद्धतीने छोट्या छोट्या लाट्या ज्या आहेत ना मी ते बनवून दिले आहेत वेदिकाला. वेदिका इकडे बघू शकता सगळे एकसारखे मोदक बनवत आहे, म्हणजे आपण एकसारख्या लाट्या बनवले त्यामुळे मोदक पण छोटे मोठे होणार आहेत, एकाच साईजचे होतात आणि खूप छान होतात. तर इकडे मोदक बनत आहे तोपर्यंत मी बनवत आहे उंदरवळ्याची खीर. तर उंदरवळ्याची खीर बनवण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, पण मी अशा पद्धतीने बनवते कारण ही खीर ना बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो. तर आज सगळ्या ताई खूप बिझी असणार आहेत आणि सगळ्यांना वेळेची कमी, तर त्या दिवशी आपण कमी वेळामध्ये खूपच छान ही खीर बनवू शकतो अशा पद्धतीनं. अगोदर तर आपल्याला पिठाच्या शेंगोळ्या बनवून घ्यायच्या, जितक्या छोट्या होतील म्हणजे जितक्या पातळ बनवायच्या तितक्या पातळ बनवा अशा पद्धतीनं. आणि इकडे पाण्याला जशी उकळी येईल ना त्यामध्ये आपल्याला छोट्या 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 हे तोडून टाकायचे आहेत आणि गूळ टाकलेले मी पाण्यामध्ये. आणि इकडे बघू शकता या पाण्याला उकळी आलेली आहे, गूळ पण छान मेल्ट झालेला आहे. आता टाकूया यामध्ये या शेंगोळ्या, म्हणजे ही उंदरावळीची खीर बनून तयार होत आहे. बाकीचे जे उंदरावळ आहे ते वेदिका बनवत आहे, तोपर्यंत मी इकडे मोदक करून घेते. हे मोदक आपण आवडीप्रमाणे उकडू शकतो किंवा तळून पण आपण घेऊ शकतो. तसं तर म्हणलं जातं की जास्त प्रमाणात मी जास्त ठिकाणी बघितलेलं आहे की उकडीचेच मोदक असतात, पण मी तळून बनवत आहे. तर ज्यांची त्यांची आवड आहे कसंही बनवू शकता. तर इकडे बघू शकता एकदम छान असे मोदक बनून तयार झालेले आहेत बाप्पांच्या आवडीचे. आणि इकडे उंदरावळ्याची खीर पण बनून तयार झालेली आहे. आता यामध्ये टाकूया आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट. तर इकडं काजू, बदाम, पिस्ता हे सगळं घेतलेलं आहे. निवेदिका त्याचे एका दोन भाग केलेले आहेत. जोपर्यंत ती करत आहे तोपर्यंत मी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे खिरीत टाकण्यासाठी. ओला असलं ते पण टाकू शकता, पण मी इकडं सुकं घेतलेलं आहे. तर थोडंसं सुकं खोबरं टाकलेलं आहे, बाकीचे मी ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. अर्धा चमचा विलायची पावडर टाकलेले आहे. छान मिक्स करून घेऊया. एकदम मस्त आणि टेस्टी उंदरावळ्याची खीर बनून तयार झालेली आहे. टेस्टी कसं नाही बनणार, बाप्पांच्या आवडीचं जे आहे. तर आता पूर्ण स्वयंपाक बनलेला आहे, फक्त राहिलेल्या आहेत चपात्या बनवायच्या. पण त्या अगोदर मी सगळे भांडे क्लीन करून घेते. खूप पसारा झालेला आहे किचनमध्ये, बघू शकता. सकाळपासून फक्त स्वयंपाकच बनत आहे, बाकीचे भांडे वगैरे सगळे मी जमा करून ठेवले. चहा बनल्यापासून हे भांडे आहेत. तर म्हटलं अगोदर सगळे भांडे क्लीन करायचे, कारण किचनमध्ये जास्त पसारा झाला की मग इथं काम करायचं मन अजिबात होत नाही. तर सगळे भांडे अगोदर मी घासून घेतलेले, धुवून घेतले, किचन काउंट स्वच्छ करून घेतलं. जे बाकीचं थोडंफार राहिले ते वेदिका करत आहे, तोपर्यंत मी करत आहे देवपूजा. टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडे दहा तरी आता वाजले असतील, खूप लेट झालेला आहे. म्हणजे अगोदर मी स्वयंपाक केला, मग नंतर देवपूजा करत आहे. आणि अशा पद्धतीने मला सवाशी पण वाटतं. एक वेळा पूजेला सुरुवात केलं की पूजाच कंप्लीट व्हावी, स्वयंपाकाकडे जाऊ नये. एक वेळा स्वयंपाकाला सुरुवात केली की स्वयंपाकच कंप्लीट व्हावं असं मला वाटतं. कारण आपण घडीघडीला इकडे तिकडं करण्यामध्ये ना खूप सारं वेळ त्यामध्ये जातं आणि एक एक काम आपलं व्यवस्थित होईना. म्हणून मी अगोदर स्वयंपाक केलं, किचनपासून फ्री झाले. फक्त राहिले चपात्या बनवणं, कारण एकत्र खूप साऱ्या चपात्या बनवून ठेवल्या तर गार होतात, एकतर वातावरण असं आहे. त्यामुळे जसं जेवण करायला बसतील तसं मी चपात्या बनवणार आहे. तर इकडे देवारा पूर्ण रिकामा केलेला आहे. देव सगळे उचलून मी किचन काउंटर ठेवले आणि पूर्ण देवारा मी स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि आता देवांना स्नान घालूया. तर देवांना स्नान घातलं, देवपाट्यावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत आणि दीप प्रज्वलित केला, धूप लावून घेतलेले आहे, घंटा वाजवलेला आहे आणि देवाचे मनोभावे दर्शन करून घेऊ. आता तुळशीपूजन उमरापूजन करून आलेले आहे. आता गणेश स्थापनाची तयारी मला करायची आहे. तर इकडं आरत्या समयात जेही आता देवाचे भांडे आहेत ते सगळे मी काढून घेतलेले आहेत आणि अगोदर सगळे भांडे मला क्लीन करून घ्यायचे आहेत पितांबरी लावून. आपण पितांबरी घेऊ शकता किंवा भैया पावडर घेतलं तरी पण चालतं. अगोदर मी इकडे ठेवलं चहा बनत, म्हणजे सकाळपासून धावपळ खूप होत आहे, आता थकवा पण आलेला आहे, तर थकून तर चालणार नाही आहे, आपल्याला एनर्जीची गरज आहे आता. तर मी इकडे ठेवलेले आहे चहा, तर गरमागरम आम्ही चहा घेतला आणि आता करूया पुढच्या कामाला सुरुवात. तर बाप्पांची स्थापना मी इथंच देवाऱ्याजवळ करणार आहे, कारण आपल्या घरी गौरी पण आहेत. तर बाहेर जर मी स्थापना केली, छान डेकोरेशन करून पण केलं जातं, पण फक्त चार ते पाच दिवस आपल्याला पूजन करायचं आहे असं म्हणलं जातं. म्हणजे इकडं तरी म्हणलं जातं की गणपती बाप्पा आणि गौरी एकमेकांचा चेहरा बघत नाहीत, म्हणजे इकडे ही मान्यता आहे. प्रत्येक ठिकाणी मी सिटीने तर बघितलेलं आहे की बाप्पा आणि गौरी एकत्रच बसवतात एकाच मंडपामध्ये आणि पूजन केलं जातं. पण इकडं अशी मान्यता आहे की एकमेकांचा चेहरा बघायचा नाही आहे, त्यामुळे मी इथं देवाऱ्याजवळच बाप्पांची स्थापना करत आहे. चौरंगावरती मी आसन अंतरलेलं आहे आणि समोर एक पाट ठेवलेला आहे. जेही आता फळं आहेत, पूजेची जेही सामग्री आहे ते ठेवण्यासाठी, कारण स्पेस कमी आहे त्या हिशोबाने मी अशा पद्धतीने ठेवलेला आहे. आणि इकडे सगळी पूजेची तयारी मी करत आहे. म्हणजे नारळ घेतलेले, दोन नारळ घेतलेले, एका नारळावरती मी स्वास्तिक काढलेले कळस मांडण्यासाठी. आणि जी ही आता आरत्या समय आहे सगळी मी क्लीन करून पुसून घेतलेलं आहे. त्यामध्ये वेदिकानं वाती घातलेली, तेल आणखीन आम्ही घातलेलं नाही, कारण तेल घातलं तर सांडा लवडा होतोच होतो. आणि इकडे बाकीची सगळी पूजेची सामग्री मी काढून घेतलेली आहे. दुर्वा आहेत, आगरडा आहे, आंब्याची पानं आहेत आणि लाल फूल जे बाप्पांचं फेवरेट आहे, म्हणजे दासळ्याचं फूल लागतं पण मला ते आज भेटलेलं नाही आहे. बाकीचे लाल फूल आपण वाहू शकतो. तर इकडं चपात्या बनवायच्या बाकी राहिल्या होत्या तितक्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आणि इकडं मी नैवेद्य थाळी पण काढून घेत आहे, जसं की उंदरावळ्याची खीर, भात, तूप, मोदक आहेत आणि आज मी टॅमॅटोची भाजी बनवलेली आहे आणि गरमागरम चपात्या. तर ही आहे आजची नैवेद्य थाळी, सगळं बाप्पांच्या आवडीचं आहे यामध्ये. आणि इकडं आसन पण तयार झालेलं आहे. कळस स्थापण्यासाठी मी तांब्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आंब्याची पानं लावली, यावरती मी नारळ ठेवलेले, स्वास्तिक काढून कळशाची पूजा करून घेतलेली आहे. सगळी तयारी मी करून घेतली, आसन वगैरे सगळं मी इकडं मांडून घेतलेलं आहे. आता बाप्पांना आणून विराजमान करायचं आहे. तर दिनेश आणि वेदिका गेलेले आहेत बाप्पा आणण्यासाठी. तर इकडे बघू शकता गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत. तर आरतीचं ताट मी रेडी केलेलं आहे. अगोदर बाप्पांची पूजा आरती करून घेऊ आणि आसन मी तयार करून ठेवलेलं आहे. बाप्पांना आता आसनावरती विराजमान करायचं आहे. तर सुख समृद्धी ऐश्वर समाधान घेऊन बाप्पा सगळ्यांच्या घरी यावा अशीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर पूजन केलेलं आहे, आरती करून घेतलेली आहे आणि आता बाप्पांना आसनावरती विराजमान करायचं आहे. तर अगोदर मी थोडीशी तांदूळ टाकलेले आहेत आणि बाप्पांना त्यावरती विराजमान केलेलं आहे अशा पद्धतीनं. आणि छोटे गणपती बाप्पा पण आलेले आहेत, बघू शकता इकडे दोन मूर्त्या घेऊन आलेल्या आहेत. आता हळदी कुंकू चंदन वाहून घेऊ आणि पूजेची सगळी सामग्री मी अगोदरच काढून ठेवलेली आहे, म्हणजे सकाळपासून मी याच तयारीत आहे. आणि इकडं कळस स्थापना म्हणजे समोर जी पाट ठेवले त्यावरती मी तांदळाची रास घातलेली आहे, त्यावरती मी कळश ठेवलेला आहे. आणि बाप्पांना नवीन कपडा आपण दस्ती टोपी ते पण आपण घालू शकता किंवा अशा पद्धतीने जे वस्त्र मी वाहिलेलं आहे अशा पद्धतीनेही वाहू शकता. आता फळं ठेवूया. तर केळी जी आहे ना थोडीशी कच्ची आणलेली आहे, ॲपल आणलेले आहेत, सीताफळ आहे, पेरू आहे, मकाचं कणीस दिनेश थोड्या वेळात घेऊन येईल, कारण दोन तीन वेळा फोन लावला कुठंतरी थांबलेला आहे, तर थोड्या वेळात येईल तो. म्हणजे बाहेर गेला मुलं असो त्यांचे पप्पा असो काहीतरी कामामध्ये मग्न होऊन जातात आणि घरी यायचं विसरतात. दोन तीन वेळा फोन लावलं की मला पाहिजे, आता थोड्या वेळात येईल, तोपर्यंत मी पूजा मांडून घेतलेली आहे. म्हणजे बाप्पांसमोर फळं ठेवलेले आहेत, पूजन करून घेतलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत, बाप्पांना दुर्वा आगरडा वाहिलेला आहे, लाल फुल वाहिलेलं आहे, वस्त्रमाळ वाहिलेली आहे. जी झेंडूची फुलाचे हार आणले आहेत ना खूप मोठी आहेत, त्यामध्ये बाप्पा झाकून जाणार आहेत, म्हणून मी ती फुलं म्हणजे ती जे हार आहे ना ते मी नाही वाहिला, फक्त मी वस्त्रमाळ वाहिलेले आणि फुलं वाहिलेले आहेत. आणि आता करून घेऊया आरती समोर मी नैवेद्याची ताटली ठेवलेली आहे आणि देवांना मी नैवेद्य दाखवलेले गाईसाठी काढून ठेवलेला आहे आणि बाप्पांची आरती करून घेतली आणि दर्शन करून घेतलेले आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी पूजन केलेलं आहे. आणि आता आले आहेत आमचे राजकुमार. बघू शकता इकडे मकाचे कणीस आणलेलं आहे, आणखीन फळं घेऊन आलेला आहे. आता पूजन झाले, मी फक्त मकाचं कणीस समोर ठेवलं आणि पूजन करून घेतलेलं आहे. दिनेश पण इकडे आरती करून घेत आहे, नारळ ओवाळलेला आहे. तर अशा पद्धतीने मी बाप्पाची स्थापना केलेली आहे. तर या सगळेजण दर्शन घ्यायला आणि आणखीन एक वेळा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. वातावरण खूप बिघडलेले यावेळेत. तर असं ताईंनो, आता याचसोबत या व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. चला तर मग बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मशीन लावली ती तोच आवाज तुम्हाला जास्त येत असेल आणि चिमण्याची चिवचिव चिवचिव ती तर सुरूच आहे आणि जोरदार पाऊस आहे. सगळ्या नद्या नाल्या भरून गेलेल्या आहेत. खूपच वातावरण यावेळेस बिघडलेलं आहे. तर चला तर मग बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.